शिवछत्रपती व आजचे भारतीय संविधान या विषयावर श्री छत्रपती शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या वतीने व्याख्यान संपन्न. याबाबत वृत्त असे की शिवाजी विद्याप्रसारक संस्था या संस्थेच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे शिवजयंतीच्या निमित्ताने तीन दिवसीय शिवचरित्र व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येत असते. आज अंतिम पुष्प शिवछत्रपती व आजचे भारतीय संविधान याची गुंफण या ठिकाणी करून मालेचा समारोप करण्यात आला. तर महान शिवव्याख्याते माननीय ॲडव्होकेट गणेश अलकारे यांनी सांगितले की भारतीय संविधानात सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र एकोपाने बांधून ठेवले असून सर्व समावेशकता सर्वात महान संविधान मानले जाते. याची मुहूर्तमेढ शिवनीतीचे प्रतिबिंब दर्शवते या शब्दात त्यांनी मनोगत व्यक्त केले. तर आज सकाळी संस्थेच्या वरिष्ठ महाविद्यालय प्रांगणात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून सर्व शाखांच्या विद्यार्थी विद्यार्थिनी माध्यमातून चित्ररथ व शिवकालीन प्रसंगाचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी व प्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित होते. तर आज समारोप पुष्प प्रसंगी अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर एस टी पाटील हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून डीवायएसपी ऋषिकेश रेड्डी हे होते. तर मान्यवरांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर या कार्यक्रम अध्यक्षांचा सन्मान विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम व्ही पाटील व अतिथींचा सन्मान संस्थेचे प्रशासक अधिकारी प्रमोदभाऊ पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तर आजचे शिवव्याख्याते यांचा सन्मान छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा प्रदान करून संस्थेचे उपाध्यक्ष प्रफुल्ल बापू शिशोदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. आजच्या समारोप पुष्पाला मैदानावर श्रोत्यांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. तर मैदान हे भरगच्च भरून गेले होते. तमाम जनतेच्या शिवचरित्र माहिती व्हावी, या नव्या पिढीला शिवचरित्र समजावं, त्याचे आचरण व्हावे व सुजाण नागरिक म्हणून आपले जीवन आनंदमय सुखमय व्हावे यासाठी संस्थेचे आधारस्तंभ माजी मंत्री रोहिदासजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष तथा धुळे ग्रामीणचे आमदार, जलदूत आमदार, संस्थेचे चेअरमन कुणालबाबा पाटील यांच्या विचारधारेतून या मालेत रिपीट मालेचे मागील वीस वर्षापासून सुरुवात करण्यात आली असून सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व व्यवस्थापन मंडळ माननीय सुभाषदादा देवरे, उत्कर्ष पाटील, गुणवंतदादा देवरे तथा संस्थेचे रजिस्ट्रार नरेंद्र सुर्वे तथा सर्व शाखा प्रमुख यांनी या ठिकाणी आभार व्यक्त केले. तर सूत्रसंचालन विशाल ठाकरे, डॉक्टर अनिता देवरे यांनी तर पसायदान श्रीमती मनीषा सुदेश गोसावी यांनी केले.
तिथं शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. राजांच्या या राजमुद्रेला वंदन करून मी सार्थक विनोद पाटील, इयत्ता सातवी, नॉर्थ पॉइंट शाळेचा विद्यार्थी, माझ्या विषयास सुरुवात करतो. माझा विषय आहे होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवाजी महाराजांनी त्यांच्या मावळ्यांविषयी बोलण्या इतका मी मोठा नक्कीच नाही, पण याविषयी जाणून घेताना मला जे काही कळले ते मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कुटक्षेत्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, तर सळसळणाऱ्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. आणि दुश्मनाच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करतो असा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. मित्रांनो, शिवाजी हा केवळ एक तीन अक्षरी शब्द नसून तो एक मंत्र आहे, जो मंत्र उच्चारताच अंगातील रक्त सळसळायला लागते आणि एकीकडे ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले आणि ते करत असताना त्यांच्याकडे पुरेशा शस्त्रसाठा आणि सैन्यसाठा देखील नव्हता, म्हणून शून्यातूनच सुरुवात झाली. शिवाजी महाराजांनी सैनिक गोळा केले नाहीत, तर माणसे गोळा केले ज्यांच्या स्वराज्यावर प्रेम होतं आणि त्यांच्या हाती शस्त्र दिली आणि निर्माण झाले स्वराज्य.
संविधान आलं पन्नासला लागू झालं. शिवछत्रपतींचा कालखंड साडेतीनशे वर्षाच्या अगोदर, त्यावेळेस राजेशाही आणि भारताला खऱ्या अर्थानं लोकशाही राज्यप्रणाली लाभली ती संविधान लागू झाल्यानंतर. संविधानाचा सुद्धा तसाच इतिहास आहे. अगदी विविध सुधारणा पर्यंत अगदी सुरुवात गोलमेज परिषदेपासून होते आणि एक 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 सुधारणा शेवटी संपूर्ण स्वराज्याचा ठराव घेतला जातो. बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मेहनतीतून जवळपास अडीच वर्षाचा कालखंड, दोन वर्ष काही महिने करून टाचणं टिपणं ते काढून आज जे संविधान आपल्या समोर आहे, ते संविधान ज्या स्वरूपात आहे तेच तर धोक्यात आहे. अगोदर या देशातल्या स्त्रियांना शिक्षणाची समान संधी होती काय? तुमच्या माझ्या सगळ्या वाडवडिलांचं शिक्षण जर बघितलं, ठीक आहे, बदललं. अनेकांचे वडील शिकले असतील, बी ए बी कॉम झाले असतील, सरकारी नोकऱ्यांमध्ये शिरले असतील. इसवी सनाच्या पाचव्या शतकापासून, इसवी सन पूर्व पाचवं शतक ते इसवी सनाचं पाचवं शतक, या हजार वर्षांमध्ये कधीतरी मनुस्मृती हा ग्रंथ किंवा स्मृती, स्मृती ग्रंथच म्हणतात, निर्माण झाली. आणि चौथ्या पाचव्या शतकामध्ये गुप्त साम्राज्याच्या काळामध्ये मनुस्मृतीचे कायदे कानून संबंध राजसत्तेच्या आधारावरती लागू करण्यात आले. सार्वत्रिक बंदी, कशा कशी? ज्ञानबंदी, शिक्षणबंदी, वाचनबंदी, वाचायचं नाही. तुम्ही आम्ही इथे एवढ्या संख्येनं का जमतो? काहीतरी वाचलंय, काहीतरी.